नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकाचं व्यवस्थापन काय करायचं आहे, ज्यावेळेस पण पाऊस काळ हा संपतो 120 दिवस झाल्यानंतर हे व्यवस्थापन करायचं आहे, ज्याच्यामुळे तुमचा कापूस जो पण उत्पादन होणार आहे एकदम पांढरा शुभ्र कापूस होणार आहे. कापसाच्या बोंडावर जे पण काळे डाग पडले ते सुद्धा नाहीसे होणार आहेत आणि भविष्यातली जी पण आळी असेल त्यानंतर त्याला कोणती अन्नद्रव्याची संपूर्ण व्यवस्थापन सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, हे शेवटचं व्यवस्थापन आहे, याच्यानंतर तुम्हाला कापूस पिकाला काही करायची गरज पडणार नाही आणि अतिशय तुम्हाला दर्जेदार उत्पादन कापसामध्ये भेटणार आहे. तर काय माहिती व्हिडिओला आपण चालू करूया. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता पाऊस काळ हा जोरात झाला सर्वच ठिकाणी आणि मग आता अशा वेळेस नुकसान काय व्हायला लागले की आता हे जे बोंड आहे हे असं काळं बोंड दिसायला लागले मित्रांनो. आणि आता हे काळं बोंड झालंय मित्रांनो, याच्यावर बुरशी आलेली आणि मग हे काळं बोंड आहे, काही जणांच्या कापूस पिकाचे जे बोंड आहे त्याच्यामध्ये पाणी शिरले आणि आता जे कापूस निघणार तो काळा सुद्धा निघत असतो. मग अशा वेळेस आपल्याला भावामध्ये घट येते. आपल्याला चांगला पांढरा शुभ्र कापूस पाहिजे. कापसावरचं जे बोंडाचे काळे डाग आहेत ते जर सुद्धा घालवायचं असतं मित्रांनो, ज्यावेळेस पण तुमच्या कापूस पिकाला पाऊस काळ होतो जास्त, त्याच्यानंतर कापूस पिकावर काळे बोंड असे व्हायला लागतात. तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये हा जो बोंड आहे मित्रांनो हा काळा पडलाय किंवा 2-4 बोंड मित्रांनो काळे दिसायला, ते जास्त पावसामुळे होतं, पानगळ होते, कापसाच्या पानावर काळे डाग असतात. तर अशा वेळेस आपल्याला कॉन्टॅक्ट बुरशीनाशक वापरायचे. त्याच्यामध्ये एकमेव बुरशीनाशक चांगला रिझल्ट तुम्हाला बायर कंपनीचा अँट्राकॉल आहे. याच्यामध्ये प्रोपिनिप म्हणून एक घटक आहे, तो काय करतो तुमच्या कापूस पिकावर जे पण काळे डाग वगैरे आहेत मित्रांनो ते नाहीसे करतो आणि कमी खर्चातले बुरशीनाशक आहे. याच्यामुळे तुमच्या कापूस पिकाला हिरवेगारपणा सुद्धा येतो. याच्यामध्ये झिंक सुद्धा असल्यामुळे तुमचा कापूस हिरवेगार तुम्हाला भेटेल आणि जे पण बोंडवर काळे डागाची समस्या आहे ती 100% जाणार आहे. तर ज्यांना ही समस्या येते त्यांनी हे बुरशीनाशक वापरायचे. आणि ज्यांच्या कापूस पीक आता कुठंतरी दिसायला लागले की आता कापूस फुटायला लागलाय आणि त्याच्यामध्ये पाणी शिरून बोंड किंवा ते कापूस जे आहे तो काळा पडायला आहे, तर आंतरप्रवाही जर तुम्हाला पाहिजे असेल कापसाच्या बोंडासाठी, हे पण कॉन्टॅक्टच आहे, पण आतील जर तुम्हाला बुरशी घालवायची असेल तर तुम्हाला ब्ल्यू कॉपरच वापरायचे. कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP फॉर्ममध्ये येतं. हे तुमच्या कापूस पिकातील जे आतले बोंड काळे पडले त्याच्यासाठी आणि जे बाहेरून काळे पडले त्याच्यासाठी तुम्ही हे बुरशीनाशक वापरू शकता. दोन्हीपैकी कुठलंही कापसाचं निरीक्षण करायचं, उगाच सांगितलंय म्हणून कुठलंही बुरशीनाशक फवारायचे नाही. बाकी तुम्ही जसलं महागडं बुरशीनाशक दुसऱ्या कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक वापरलं तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. तुम्हाला फक्त ब्ल्यू कॉपर किंवा अँट्राकॉल दोन्हीपैकी एक बुरशीनाशक वापरायचे. प्रमाण मात्र याचं सेमच आहे, 1 लिटरला 3 ग्रॅम ठेवायचे. हे तुम्ही बुरशीनाशक वापरू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो आता कापूस पीक ज्यावेळेस पण 120 दिवसाचा होतोय आणि आता पाऊस काळ भरपूर झालेला असतो, मग पानगळ होते, कापसाला मध्ये जास्त वापसा नसल्यामुळे अन्नद्रव्य शोषून घेता येत नाही आणि मग अशा कापसामध्ये तुम्हाला वाढ खुंटलेली दिसेल, कापसाचा पाला झडलेला दिसेल, पातेगळ दिसेल. मग अशा वेळेस अन्नद्रव्य आपल्याला द्यायचं असतं. तर अन्नद्रव्य कुठलंही देताना भारी टॉनिक बिनिक काही वापरायची गरज नाही. एकदम स्वस्तामध्ये सुट्टं तुम्हाला 19-19 येतं. हे प्रति लिटरला 5 ग्रॅमनी जरी तुम्ही फवारणी केली तरी तुमचा कापूस हिरवागार होईल, वाढही होईल, त्याला पाते नवीन पाहिजे असेल ते सुद्धा लागून जातील. सर्व प्रकारचे अन्नद्रव्य याच्यामध्ये भेटतात. तुम्ही महागडं अजिबात कुठलंही प्रकारचं टॉनिक किंवा विद्राव्य खतं वापरायचे नसतात, पाऊस काळ जास्त होतो अशा वेळेस. त्याच्यानंतर मित्रांनो जास्त पावसामुळे दुष्परिणाम काय होतात की कापसाचं जे पण पान आहे ते पिवळे पडायला लागतात, कापसाचं झाड पान पिवळे पडतं, त्याला अन्नद्रव्य भेटत नाही. तर मग तुम्ही एक चिल्टेड मायक्रोन्यूट्रन भेटतं, कुठल्याही कंपनीचं घ्या आणि सगळेच औषधं कुठल्याही कंपनीचं घ्या, आपल्या कंपनीशी मॅटर नाही, त्यातले घटक मात्र सेम घ्यायचे मी सांगितल्याप्रमाणे. तर तुम्ही चिल्टेड मायक्रोन्यूट्रन कुठल्याही कंपनीचं घ्या, 1 लिटर 5 ग्रॅम प्रमाणे जर तुम्ही फवारणी केली तर तुमच्या कापूस पिकामध्ये पिवळेपणा येणार नाही, तो हिरवागार सुद्धा होऊन जाईल. आणि त्याला जे पण झिंक पाहिजे, बोरॉन पाहिजे जास्त पाती धरण्यासाठी, फुल गळू नये म्हणून, तसंच सल्फर आहे, त्यामध्ये मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, सर्व काही घटक आहेत. ही तुम्ही फवारणी तुमच्या 19-19 सोबत मिक्स करून तुम्हाला फवारणी करायचीच आहे, ही मात्र कंपल्सरी आहे. कुठल्याही कंपनीचं 19-19 घ्या, याच्यामुळे तुमच्या कापूस पिकाला इथून पुढे दर्जेदार उत्पादन तुम्हाला भेटत राहील, बाकी काय खर्च करायची गरज नाही. तसंच मित्रांनो आता काय असतं की आता 120 दिवस झाले, सर्वच ठिकाणी प्रत्येकाच्या कापसाला आता बोंड धारणा झालेली आहे आणि ज्यावेळेस पण बोंड येतात मित्रांनो त्यासोबतच आता आळीसुद्धा, जी बोंड आळी असते, अमेरिकन बोंड अळी असेल, ठिपक्याची बोंड अळी असेल, हिरवी बोंडाळी असेल, गुलाबी बोंडाळी असेल, ह्या बोंडाळ्याचे जे प्रकार आहेत मित्रांनो 3 प्रकार हे येत असतात कापसामध्ये. तर अशा वेळेस काय होतं, शेतकरी बंधू फार महागडे कीटकनाशक फवारणी करताना वापरतात आणि मित्रांनो तुम्हाला त्याच्यापेक्षाही कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट देणारे कीटकनाशक आहेत. त्याच्यामध्ये एक ऑप्शन आहे मित्रांनो तुमच्यासोबत प्रोपेक्स सुपर एक आहे, त्याच्यानंतर दुसरं एक ऑप्शन आहे मित्रांनो कोराजन, हे महाग आहे. तसंच अजून एक ऑप्शन आहे मित्रांनो इमामॅक्टिन, हे सुद्धा जबरदस्त तुमच्या आळीवर रिझल्ट करतं, कसल्याही प्रकारची बोंडाळी यांनी राहत नाही आणि सगळे आंतरप्रवाही आहेत, त्यामुळे बोंडातली आतली सुद्धा आळी मरणार आहेत. तर कीटकनाशक वापरताना माझं तर चांगलं सजेशन आहे, तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरा, याच्यासारखा रिझल्ट कुठल्याही कीटकनाशकामध्ये येत नाही. याचा एकच प्रॉब्लेम आहे की जास्त दिवस मात्र राहत नाही, म्हणजे फवारणी केल्यानंतर तुमचं कापूस पुढचे 15 दिवस निरोगी राहणार आहे. पण बोंडअळीला याच्यासारखा प्रभावी आणि कमी खर्चामध्ये एवढा रिझल्ट कुणी देत नाही. तुम्ही प्रोपेक्स सुपर जर वापरायचं झालं तर 1 ml 1 लिटरला 2 ml वापरू शकतात. पण त्यामध्ये शेतकऱ्याकडून मला काही प्रश्न विचारण्यात आले की बाबा कापसाचे पानं कडक होते. मित्रांनो त्याला घाबरण्यासारखं काही कारण नसतं. कापसाचं पान कडक झाले म्हणजे की ते कायमस्वरूपी कडक होत नाही, ते पुन्हा 2-4 दिवसांनी पहिल्यासारखं लसलशीत पान होऊन जातं. पण प्रोपेक्स सुपर जर तुम्हाला वापरायचं असेल, चांगला रिझल्ट जर बोंडअळीसाठी आणायचा असेल तर 1 लिटरला 2 ml वापरू शकतात. कमीत कमी 1 लिटरला 1 ml वापरलं तरी सुद्धा चालतं. त्यानंतर मित्रांनो जर प्रोपेक्स सुपरचा दुसरा एक फायदा काय, याच्यामुळे तुमच्या कापूस पिकावर आळीसुद्धा कव्हर होते 100% आणि काही प्रमाणामध्ये थ्रिपसुद्धा कव्हर होतात, रसशोषक कीटक, मावा, तुडतुडे, पांढरी माशी असेल. इमामॅक्टिन मित्रांनो अजून एक आहे, कमी खर्चातलं आहे, 1 लिटरला 1 ग्रॅम जरी वापरलं तुम्ही, इमामॅक्टिन बेन्झॉइट 5% SG कुठल्याही कंपनीचं घ्या, प्रोपेक्स सुपर सुद्धा कुठल्याही कंपनीचं घ्या, आपल्याला घटक पाहिजे ह्याच्यातला प्रोपेनोफॉस आणि सायपरमिथन, हे लक्षात ठेवा. इमामॅक्टिन 1 लिटरला 1 ग्रॅम वापरायचं, यांनी तुमच्या कापूस पिकावर सर्व प्रकारची आळी कंट्रोल होते, आंतरप्रवाही आहे. हे जर वापरायचं असेल तर तुम्हाला फक्त ह्याच्यावर थ्रिप्सवर कंट्रोल करत नाही. आणि जरी मित्रांनो आता भरपूर शेतकऱ्याला काय झाले माहिती नसतात काही गोष्टी, तरी पण आपलं सांगायचं काम आहे.
अशा वेळी ज्यावेळेस पण तुमच्या कापूस पिकाला बोंड धारणा होते आणि बोंड पूर्ण 100% भरलेले असतात, अशा वेळी जरी थ्रिप्स आले तरी घाबरून जायचं काम नसतं. ते थ्रिप्स तुमच्या कापसाचं काही वाकडं करू शकत नाही. फक्त इथून पुढे आळी मात्र ही 100% डॅमेज करते. तर महागडे कीटकनाशकं बंद करा वापरायची, कमी खर्चातलं वापरा. त्यानंतर मित्रांनो कोराजेन काही भरपूर शेतकऱ्याला माहिती आहे, हा सुद्धा तुम्ही फवारणीला वापरू शकतात. यांनी सुद्धा तुमच्या कापूस पिकावरची बोंड अळी कंट्रोल होते. पण हे जरा महाग आहे, त्यापेक्षा स्वस्तामध्ये तुम्हाला इमॅमॅक्टिन भेटतं, हे जरी वापरलं तरी चालतं. अशा प्रकारे जर नियोजन करताल तर कापूस पिकाचं व्यवस्थापन तुम्हाला शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे भेटेल. कापूस तुमचा 100% हिरवा आणि म्हणजे जे पण बोंड पाहिजे ते आपले हिरवेगार भेटतील आणि कापूस पांढरा शुभ्र वेचणीला तुम्हाला भेटेल. एक नंबरचा कापूस भेटला तर आपल्याला लांब धाग्यासारखा भाव भेटू शकतो 8110, आणि जर थोडा कमी असेल तर तुम्हाला 7800 रुपये काहीतरी भाव येतो भेटेल. डॅमेज जर कापूस निघाला पिवळा वगैरे तुम्हाला अजून कमी भाव भेटेल. मग आपल्याला हे व्यवस्थापन करायचे. फक्त काळजी काय घ्या की कधी पण कापसाचं निरीक्षण करायचं असते, विना आणि अति कामाचा खर्च काही करण्याची गरज नसते. तुम्हाला जे वाटेल तेवढाच खर्च करा. ज्यांचे कापसाचे बोंड पिवळे पडले, काळे पडलेत असे, त्यांनी फक्त बायर कंपनीचा अँट्राकॉल भेटते त्यांनी वापरायचे. तुमचा कापूस हिरवागार होऊन जाईल आणि काळे डाग सुद्धा जातील. ज्यांचा आतून बोंड सडले त्याला बोंड सडासाठी ब्लू कॉपर आहे फवारणीमध्ये, हे सुद्धा वापरू शकतात. बाकी जास्त कापसामुळे पातेगळ होते, पानगळ होते, झाड एकदम पाला झडल्यासारखा वाटतो. अशा वेळेस तुम्ही 19-19ची फवारणी केली तुम्हाला सगळे अन्नद्रव्य भेटून जातात. चांगला रिझल्ट याचा सुद्धा कमी खर्चामध्ये होऊन जातं. आणि ज्यांचा कापूस पिवळा वगैरे वाटायला लागलाय खूपच, त्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता म्हणजे कोणची सूक्ष्म अन्नद्रव्याची, तर तुम्ही एखादा चिल्टेड मायक्रोन्यूट्रिएंट फवारणीमध्ये वापरू शकता. हे सगळेच घ्या म्हणून असं मान नसतं, ज्याच्यातलं तुम्हाला वाटेल योग्य तेच करा. कमी खर्चामध्ये ही सगळी फवारणी आहे मित्रांनो, याच्यामुळे तुम्हाला दर्जेदार कापूस भेटणार ही मात्र मी तुम्हाला गॅरंटी देतो. अशा प्रकारे व्यवस्थापन करा, अनावश्यक खर्च टाळा. आता इथून पुढे खतही द्यायचं गरज नसते कापसाला आणि खत देणंही अवघड नसतं, पाळी टाकता येत नाही, काहीच करता येत नाही. दिवाळीनंतर तुम्हाला आता वेचणी चालू होईल किंवा दिवाळीला काही जणांची वेचणी चालू होईल लागवडीच्या, ज्यांनी लवकर लागवड केलेली. अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं मित्रांनो. अनावश्यक आणि अति महागडा खर्च कृपया करून हा टाळा, माझी हात जोडून विनंती, कारण की आधीच शेतमालाला भाव नाही, तर खर्च मजुराचा जास्त आहे. आता वेचणीला तुम्हाला सुद्धा पैसे द्यावा लागणार. ही फवारणी फक्त ज्यांना गरजेची वाटते त्यांनीच घ्यायची, पण 100% तुम्हाला कापूस मात्र पांढरा शुभ्र यांनी भेटणार आहे. हे असं नियोजन करा, शेतीमधला कमी खर्च टाळा. आपल्या चॅनलवर भरपूर माहिती देत असतो मी कमी खर्चातले कसं उत्पादन करायचे. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.